हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं माझ्या Pooja and Pooja's family Marathi YouTube चॅनलवर. तर आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी Mini Vlog घेऊन आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी आज आहे Margshrish महिन्यातला पहिला गुरुवार. तर आज आहे उपवास आणि Margshrish महिन्यातील महालक्ष्मी माताचे व्रत. तर यासाठी मी अशा प्रकारे मांडणी केलेली आहे. त्या अगोदर मी सर्वात अगोदर बाहेर म्हणजेच आपल्या उंबऱ्याला हळदीचे लेपन, पाणी शिंपडून हळदीचे लेपन करून घेतले. त्यानंतर आपल्या अन्नपूर्णाचे पूजन करायचे आहे. हे सर्व आपल्याला सकाळी आपली दिनचर्या केल्यानंतर जी रोजची दिनचर्या आटपून हे आपल्याला करायचं आहे. आंघोळ सुशोभित होऊन आपण अन्नपूर्णा मातेचं पूजन करून घेणार आहोत. म्हणजेच गॅसला आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. त्यानंतर गॅसच्या वरच्या टाईलला आपण कुंकू आणि स्वस्तिक काढून घेतलेला आहे आणि दिवासुद्धा लावून घेतलेला आहे. अशा प्रकारे मी अन्नपूर्णा मातेचे पूजन केलेले आहे, ते मी इथे स्किप झालेलं आहे. त्यानंतर मी इथे अशा प्रकारे ही पूजा मांडून घेतलेली आहे महालक्ष्मी मातेची. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी इथे रांगोळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर महालक्ष्मीच्या जी मूर्ती आहे म्हणजेच महालक्ष्मीचे मुकुट आहे त्याच्या इथे मी कळस स्थापन करण्यासाठी सर्वात अगोदर एक पात्र घेतलेलं आहे, तांब्याचं किंवा पितळीचं, दोन्हीपैकी कोणतेही एक घेऊ शकता. त्यामध्ये मी हळदी कुंकू, अक्षता आणि एक आपलं 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी, हळद कुंकू आणि साखर ही अर्पण करून घेतलेली आहे. त्यानंतर 5 प्रकारच्या डहाळ्या आणि खायचे पानं, खायच्या विड्याचे पानं हे मी घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथे एक नारळ घेतलेला आहे, त्यालासुद्धा हळद कुंकू अर्पण करून घेतलेला आहे आणि नारळावर आपण हे देवीचं मुकुट लावून घेतलेलं आहे आणि देवीला साजसुद्धा करून घेतलेला आहे. आपण तसंही नारळ ठेवू शकतो, डहाळ्या ठेवू शकतो, असं सुद्धा साधी पूजा करू शकतो. मी इथे सर्वात अगोदर गणपती बाप्पांना अभिषेक करून इथे विराजमान करून घेतलेला आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेला सुद्धा विराजमान करून घेतलेला आहे. तुम्ही बाजूला दिसत असेल इथे कवड्यांची सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर शंखाची पूजा आणि आपल्याला कमळगठ्ठ्याच्या माळीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राची सुद्धा पूजा करू शकतो. श्रीयंत्र असेल तर आपण त्यावरच कुंकुमार्चन करू शकतो. खालच्या साईडला मी इथे कुंकुमार्चन केलेलं आहे. कुंकुमार्चन आपण श्रीयंत्रावर किंवा महालक्ष्मीच्या मूर्तीवर सुद्धा करू शकतो. अशा प्रकारे मी इथे कुंकुमार्चन केलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर कुंकुमार्चन करताना आपण कुठलाही मंत्र देवीचा म्हणू शकतो, म्हणजेच महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकतो किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा महालक्ष्मीचा नवार्णव मंत्रसुद्धा आपण म्हणू शकतो. अशा प्रकारे आपण 11 किंवा 21 आपल्या इच्छेनुसार 108 वेळासुद्धा आपण कुंकुमार्चन करू शकतो. तर सर्व पूजा मांडून झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी महात्म्य वाचून आरतीसुद्धा करून घ्यायची असते. तर कुणी संध्याकाळी वाचतं, कोणी सकाळी वाचतं, तर मी संध्याकाळी वाचते. त्यामुळे पूजा मी सकाळीच करून घेते. त्यानंतर मी संध्याकाळी महालक्ष्मी महात्म्य वाचते आणि त्यानंतरच माझा उपवास सोडते. अशा प्रकारे तुम्हाला माझा हा Mini Vlog कसा वाटला तर मला नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन पण प्रेस करा. Thank you.